श्री swamisamarth मित्रांनो, स्वामीआहेत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. षटतिला एकादशी व्रताचे काही नियम पालन केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात व षटतिला एकादशी दिवशी काय करायचे आणि काय नाही हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी 25 जानेवारी 2025 शनिवारी आहे. याला षटतिला एकादशी म्हणतात. शास्त्रानुसार षटतिला एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षाच्या तपश्चर्ये इतके पुण्य मिळते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. या दिवशी तिळाचे दान करण्याच्या नियमामुळे या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमांचे पालन केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. षटतिला एकादशी दिवशी काय करू नये? एकादशीच्या दिवशी मांस आणि मद्य सेवन करू नये. या दिवशी पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. वाद विवादापासून दूर राहिले पाहिजे. अपशब्द वापरू नयेत. एखाद्याने जुगार किंवा सट्टा खेळू नये. एकादशी व्रतामध्ये मीठ, तेल आणि अन्नाचे सेवन करू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने दिवसा झोपू नये. एकादशीच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे. या दिवशी इतरांची टीका किंवा अपमान करू नये. या दिवशी पायाखाली तीळ येऊ देऊ नये. षटतिला एकादशीच्या दिवशी काय करावे? एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणि फराळ करावे. भगवान विष्णूंना तीळ अर्पण करावे. तिळाचे हवन करावे. पूजेत भगवान श्री हरींना तीळ अर्पण करावेत. पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. तिळाचे दान करावे. पितरांना तर्पण तिळाने करावे. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत करावी. उबदार कपडे आणि ब्लँकेट दान करावे. भगवान श्री हरींचे शक्य तितके नामस्मरण करावे. एकादशी व्रताचे फायदे. सूर्यग्रहणाच्या वेळी दान केल्याने जे पुण्य प्राप्त होते ते एकादशीच्या उपवासाने अनेक पटीने जास्त मिळते. गोदान, सोन्याचे दान, अश्वमेध यज्ञ करून जे पुण्य प्राप्त होते ते एकादशीच्या उपवासाने प्राप्त होते. संपत्ती, धान्य इत्यादीमध्ये वाढ होते. कीर्ती वाढते, श्रद्धा आणि भक्ती वाढते, ज्यामुळे जीवन अधिक आनंददायी होते. प्राचीन काळी ज्यांनी एकादशीचे व्रत केले, जसे की राजा नहुषा, अम्बरीश, राजा गादी इत्यादींनी या पृथ्वीवरील सर्व ऐश्वर्य प्राप्त केले होते.
एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याच्या 7 जन्माची पापे नष्ट होतात असे सांगितले जाते.